महापालिकेच्या मंगळवार बाजार येथील विभागीय कार्यालय क्रमांक तीनच्या विभागीय अधिकारी पदाचा कार्यभार एम एच बक्षी यांनी नुकताच घेतला. त्यानिमित्त बक्षी यांचा बेडर समाजाचे प्रदेश उपाध्यक्ष बाबुराव उर्फ दशरथ जमादार यांच्या शुभ हस्ते मानाची शाल देऊन व पेढा भरवून सत्कार करण्यात आला. हा कार्यक्रम गोंगडे वस्तीमधील महंत गणेश कन्सल्टिंग अँड इंजिनियर्स यांच्या कार्यालयात संपन्न झाला. याप्रसंगी पालिकेच्या ड्रेनेज विभागाचे आरोग्य निरीक्षक अक्षय वनसुरे व इंजिनियर अनिकेत मिट्टा यांची प्रमुख उपस्थिती होती. आमचे परममित्र नूतन विभागीय अधिकारी एम एच बक्षी यांनी प्रभागातील नागरी समस्या सोडवून प्रभागाचा सर्वांगीण विकास साधावा अशी अपेक्षा व्यक्त करीत बेडर समाजाचे प्रदेश उपाध्यक्ष बाबुराव उर्फ दशरथ जमादार यांनी त्यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
झोन क्रमांक तीनचे विभागीय अधिकारी म्हणून आमचे जुने मित्र बक्षीसाहेब कालच त्यांनी रुजू झाले असं मला कळता बक्षीसाहेब वार्डामध्ये फिरत असताना मी पाहिलो. बक्षीसाहेबांना म्हटलं, या आमच्या ऑफिसला सदिच्छा भेट द्या. मग त्यांनी आले. मग त्यांचा आम्ही आमच्या मित्रपरिवाराच्या वतीनं सत्कार केलं व असेच माझे बक्षी साहेब कसं जुने मित्र होते, तसेच माझे शकील शेख म्हणून सुद्धा मित्र होते. त्यांनीसुद्धा फार चांगल्या पद्धतीनं आमच्या भागामध्ये काम करत होते. त्याच पद्धतीनं बक्षी साहेबसुद्धा काम करावं असं त्यांच्याकडून आशा बाळगतो. कारण का लोकांच्या समस्या फार आहेत, ते सगळे समस्या सोडावं म्हणून आम्ही त्यांच्याकडून आशा बाळगतो.
बक्षी हे पालिकेत ज्युनियर इंजिनियर म्हणून रुजू झाले. त्यांच्या प्रामाणिक व एकनिष्ठ सेवा कार्यामुळे सहाय्यक अभियंता पदावरून विभागीय अधिकारीपदी त्यांची पदोन्नतीने नियुक्ती झाली. याप्रसंगी करुणाकर यरगुंटला, युसुफ इनामदार, जुनेद तांबोळी, किसन भोसले, श्रीनिवास कुल्लापल्ली, राजू जोडभावी, प्रसाद कावळे, याकूब शेख आदी मान्यवरांसह प्रभागातील नागरिक उपस्थित होते.